अतिवृष्टी आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावं बाधित झाली होती. हजारो एकर शेती उभ्या पिकासह वाहून गेली. अनेक शेतकऱ्यांची घरदारं, संसार उद्ध्वस्त झाले. पशुधन देखील वाहून गेले. त्यामुळे शेतकऱ्यांची पुरती वाताहत झाली होती. या पार्श्वभूमीवर सरकारनं या शेतकऱ्यांना तातडीची मदत तर दिलीच आहे, परंतु त्यांची दिवाळी गोड करण्यासाठी विशेष किट तयार करून त्याचे वाटप करण्यात आले. बाधित झालेल्या गावांमध्ये स्वतः ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिवाळीसाठी संसार उपयोगी सामानाचं किट वाटप केले. महापुराचा सर्वाधिक फटका बसलेल्या गावांपैकी वाकाव, केवड, उंदरगाव या गावांमध्ये प्रातिनिधिक स्वरूपात किटचं वाटप करण्यात आले. यावेळी माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील तसेच तहसीलदार, प्रांत अधिकारी, गटविकास अधिकारी आणि सर्व खात्यांचे अधिकारी तसेच भाजपा आणि महायुती मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्राथमिक स्वरूपात लाडक्या बहिणींना किट वाटप केले. काही महिलांना प्रत्यक्ष घरी जाऊन हे दिवाळीचं किट दिले. एवढ्यावरच न थांबता पालकमंत्र्यांनी पूरबाधित गावकऱ्यांच्या सोबत दिवाळीचा फराळ केला. यावेळी आपल्या व्यथा सांगताना अनेक शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले होते. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांना धीर दिला आणि सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे असा विश्वास देखील दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पूरग्रस्तांच्या दुःखांची जाणीव आहे. सरकार म्हणून आम्ही तुम्हाला आवश्यक ती मदत करतच आहोत, परंतु पूरग्रस्तांना दिवाळी आनंदात साजरी करता यावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून किटची व्यवस्था केली असून दिवाळीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू त्यात आहेत. त्यामुळं तुम्हाला दिवाळीसाठी काही विकत आणण्याची गरज नाही. पूरग्रस्तांचं दुःख कशानंच भरून निघू शकत नाही, परंतु तुमच्या जखमेवर फुंकर घालण्याचा मुख्यमंत्र्यांचा हा प्रयत्न आहे, असं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं.
अशा पद्धतीची भूमिका या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी घेतली. प्राथमिक टप्प्यातली 10,000 रुपयाची मदत प्रति कुटुंब पोचली. आज जवळजवळ 92 कोटी रुपयाची मदत आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दिवाळीच्या अनुषंगानं शेतकऱ्यांच्या आणि बाधितांच्या खात्यावर जाते. त्यासोबत ही दिवाळी साजरी होत असताना या संकटातल्या सगळ्याच बाधित लोकांच्या कुटुंबामध्ये दिवाळीला आवश्यक असणारं किट या लोकांच्यापर्यंत पोचावं आणि देवाभाऊंच्या वतीनं आमच्या लाडक्या बहिणींच्यासाठी दिवाळीची भाऊबीज या ठिकाणी पोचावी म्हणून आम्ही सगळेच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काही निर्णय घेतले. खास करून दिवाळीचं संपूर्ण किट आणि भाऊबीजेच्या अनुषंगानं आमच्या बहिणीला एक भेट देवाभाऊंची हे आम्ही या ठिकाणी आज वितरित करतोय. मला वाटतं आज आणि उद्या बाधित सर्व कुटुंबांना ही मदत पोचेल आणि एवढ्या संकटाच्या कालखंडामध्ये सगळं दुःख आपण त्यांचं नाही घालवू शकत, परंतु किमान काही सुखाचे आणि आनंदाचे क्षण या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या कुटुंबामध्ये येतील अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
संपूर्ण घर पडलंय अशा लोकांसाठी.
पूर्ण घर पडले अशा लोकांच्यासाठी आपण 1,20,000 रुपयाची मदत तर प्राथमिक टप्प्यात जाहीर केलेली आहे. तो माननीय मुख्यमंत्री महोदय, देशाचे ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराजसिंह चव्हाण साहेबांच्या सोबत बोलताय. बाधित लोकांसाठी प्रधानमंत्री आवास योजनेतनं 2.5 लाख रुपयाचं घर या ठिकाणी कसं देता येईल या संदर्भात चर्चा होते. आणि मला वाटते जे जे अशी 100% पडलेली घरं आहेत त्या लोकांना मदत देण्यासंदर्भात, त्यांना घर बांधून देण्यासंदर्भात लवकरच मुख्यमंत्री निर्णय जाहीर करतील. जिल्ह्यात जवळजवळ 20,000 बहिणींना देवाभाऊंची लाडकी या ठिकाणी पोचेल आणि तेवढ्याच कुटुंबांना ही दिवाळीची सगळी मदत या निमित्तानं देवाभाऊंच्या आणि आमच्या सरकारच्या वतीने मिळेल.
भाऊ, माती वाहून गेलेली आहे, इलेक्ट्रिक मोटर पण वाहून गेलेली आहे, त्यांच्यासाठी
कर्जाचं आता शेतकऱ्यांची कर्ज थकणार आहेत आता, त्याची काही पुनर्बांधणी होणार आहे का?
या सगळ्या कर्जाची पुनर्बांधणी होईल आणि शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीत शक्तीची वसुली, विजेची, लाईटची, शेतसाऱ्याची कुठलीही वसुली शेतकऱ्याची आता होणार नाही. कर्जाची वसुली आता होणार नाही, कर्जाचे पुनर्गठन होईल आणि शेतकऱ्यांना त्या माध्यमातून न्याय देण्याची भूमिका राहील.
सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना किती विद्युत पंप म्हणजे विद्युत पंप जे वाहून गेले आहेत?
आपण बघतोय आता जवळजवळ सोलापूर जिल्ह्यासाठी या अतिवृष्टीमध्ये जाहीर झालेली मदत ही 893 कोटी रुपयाची आहे. त्यामध्ये रस्ते, वीज आणि शेतकऱ्यांच्या पिकाचं झालं नुकसान, पायाभूत सुविधाचं झालेलं नुकसान, या सगळ्या गोष्टी मिळून साधारण जवळजवळ 900 कोटी रुपयाची मदत सोलापूर जिल्ह्यासाठी या निमित्तानं होणार आहे आणि सगळ्या शेतकरी बांधवांना पुन्हा नव्यानं उभं करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे.
पिकाचे नुकसान झालेले पैसे कधीपर्यंत मिळतील? दिवाळीपूर्वी देणार म्हणून.
दिवाळीपूर्वी आत्ता ज्यांचे ज्यांचे पंचनामे झाले जवळजवळ 192 कोटी रुपये आज आणि उद्या 2 दिवसात शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होत आहेत आणि बाकी उर्वरित रक्कम आहे टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल.
उंदरगावमध्ये जाणार आहेत, वाकावमध्ये जाणार आहेत का? आणि
उंदरगाव आता आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात कार्यक्रम केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी पोचवण्याचं काम वेगानं चालू आहे आणि दिवाळी आज उद्या आहे, त्यामुळं हे आज उद्याच पोचलं पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. तो कार्यक्रम या निमित्तानं घेणं अपेक्षित नाही. एक प्राथमिक निधिक स्वरूपात आपण या ठिकाणी या गावाला भेट दिली होती आणि हा कार्यक्रम इथे
दिलीप मानेंचा प्रवेश निश्चित मानला जातोय. तसंच जे इच्छुक आहेत शिवाजी सावंत यांना भेटणार आहे का? जवळ आला इथं, त्याच्या गावाजवळ आलाय.
नाही. मी आज माझ्या आपदग्रस्त शेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.